दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दत्त मंदिर ते बिटको कॉलेज या परिसरातील ही वाहतुकीची समस्या कायमस्वरूपीची आहे. शनिवारी काही ऑफिसेस आणि बँका बंद असूनही येथे तीच परिस्थिती दिसून आली. या भागात तीन शाळा, एक कॉलेज आणि दोन मोठी हॉस्पिटल्स, बिर्ला हॉस्पिटल आणि मॅग्नम हॉस्पिटल असल्याने वाहतुकीची समस्या आणखी गंभीर होते. यावर उपाय सोपा आहे. जर पोलिसांनी दोन्ही बाजूंचा रस्ता काही काळासाठी सुरू ठेवला तर प्रत्येक सिग्नलला साठ सेकंदाचा वेळ मिळू शकतो. हा बदल करणे कठीण नाही. थोडासा प्रयत्न केल्यास ही समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होईल. हीच स्थिती सम्राट हाऊस जवळील सिग्नलवर देखील आहे. Nashik ते बिटको जाणारा सिग्नल एक बाजू चोवीस तास खुला ठेवता येऊ शकतो. तसेच उपनगरहून बिटकोकडे जाणारी बाजू देखील चोवीस तास सुरू ठेवणे शक्य आहे. फक्त थोडंसं विचारमंथन करून हे बदललं गेलं तर वाहनांचा वेळ वाचेल, वाहतूक कोंडी टळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण देखील कमी होईल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.